नरकातील स्वर्ग पुस्तकाचे लेखक, आता आपल्याला त्यांना असं नाव द्यावं लागेल. कालच यांच्या नरकाच्या स्वर्गाचा कालच प्रकाशन सोहळा झाला आणि आज परत त्यांनी सकाळीच नऊ वाजता एक नवीन असा मोठा गोप्यस्फोट केला. गोप्यपुस गोप्यस्फोट केला आहे की यांच्या बुडाखाली आग लागली आहे किंवा पोटामध्ये दुखायला लागले हे तुम्हीच ठरवा. पण एक मित्रांनो अशी घटना घडली आहे की यांचा आग बबुला, यांना एवढा राग आला आहे, एवढा यांना चीड आली आहे की ती चीड त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट दिसते. म्हणजे ती भीती, चीड, ती कीव, तो चेहरा, ते बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओतनं बोलणार आहोत. आज नेमकं यांच्यासोबत काय झालंय, त्यांनी कुठला मुद्दा नेमका मांडलाय आज, आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला खूप काही गोष्टी कळतील. पण त्या गोष्टी आता राऊतांनाही कळू लागल्या आहेत आणि त्या सोबतींना सुद्धा कळू लागल्या आहेत. बघा मित्रांनो, सर्वांना सर्वांना कळकळीची विनंती आहे, जे आपलं आता तुमच्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओ पोहोचण्यासाठी आपण आपलं व्हॉट्सअपचं एक ग्रुप काढला आहे. तुम्हाला मी खाली लिंक देतो, जाऊन तुम्ही ते लिंकवर जाऊन क्लिक करून तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, कारण तुम्हाला हे आपले व्हिडिओ दररोजचं न चुकता पाहता येतील. बघा, एक घडल्या घटना अशी, पहलगाम हल्ल्यानंतर opration sindoor हे भारत सरकारनं भारताच्या सैन्यानं हे राबवलं होतं. त्यामध्ये एअरफोर्स आणि आपलं भारतीय सैन्य यांनी भूमिका ही महत्त्वाची निभावली आणि ह्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्या भिकारड्या पाकड्याला चांगली अद्दल घडली आहे. पण नेमकी आता याच्या माध्यमातून जे काही गोष्टी पाकिस्तान खोट्या लोकांपुढे सांगत सुटलंय, मग अशा वेळेस भारताची पण जे स्ट्रॉंग बाजू आहे ही जगासमोर मांडणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळं भारत सरकारने एक आठ लोकांचं जे शिष्टमंडळ आहे, सर्वपक्षीय शिष्टमंडळ, त्यामध्ये सर्व पक्षांच्या नेत्याला चान्स मिळणार आहे आणि ह्या सर्वांचं एक शिष्टमंडळ ते देश जगभरामध्ये पाठवणार आहेत. ते म्हणजे आपल्या भारताची बाजू मांडण्यासाठी आणि opration sindoor हे कसं योग्य होतं आणि पाकिस्तान हे वारंवार भारतामध्ये येऊन अशा दहशतवादी कार्यवाह्या करतं, ह्याबद्दल जे काही प्रूफ्स आहेत, काय सॅटेलाइट इमेज आहेत, हे सगळंच काही त्या ठिकाणी हे आपले सात ते आठ लोक जगभरामध्ये दाखवणार आहेत. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, कारण भारताला एक विकसित विकसनशील नाही तर विकसित देश म्हणून एक जगातील पाच नंबरची अर्थव्यवस्था म्हणून रिप्रेझेंट करायचं आहे. त्यामुळं जे आपला भूमिका आहे, भूमिका जगासमोर मांडणं हे गरजेचं आहे. मग त्यांनी ह्या सात ते आठ लोकांची जी एक कमिटी त्यांनी तयार केलेली आहे आणि ह्यामध्ये संजय राऊतांचा जो पक्ष आहे शिवसेना उबाठा गट यांच्या एकांचंही नाव नाही किंवा ह्या पक्षातील कुणाला संधी दिली नाही. त्यामुळं जे पोटामध्ये आग होते त्यातून जे काही गोष्टी बाहेर येतात ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवावं असं मला वाटलं म्हणून तुमच्यापर्यंत ते मी मांडत आहे. कारण हे मांडायची गरज काय माहिती आहे का? कारण काही चुकीच्या गोष्टीही सोशल मीडियाच्या माध्यमातून लिमरांडू जे पत्रकार आहेत ते मांडायचा प्रयत्न करतात आणि त्यांना चांगला सपोर्टही भेटतो. पण आपण सगळं काही देशहितासाठी करतो, त्यामुळे थोडं आपला सपोर्ट कमी असतो. सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खाली कमेंट करायला विसरू नका. आता नेमकं राऊतांच्या पक्षाचं कुणाचंच नाव नाही, मग या सगळ्यामध्ये नेमके आहेत कोण आपण हे सगळंच बघूया. तुम्ही प्रथमतः राऊतांचा तो व्हिडिओ बघून घ्या की राऊतांचा जळफळाट कसा हा मीडियासमोर येतोय. पहा तो व्हिडिओ.
दहशतवादासंदर्भात मुळात इतक्या घाईघाईनं हे डेलिगेशन पाठवायची गरज नव्हती, हे माझं मत मी तुम्हाला सांगतो. तुम्ही अचानक एक डेलिगेशनची घोषणा सरकार करतं, हे सदस्य ठरवले कोणी? तर किरण रिजिजूंनी. किरण रिजिजू कोण? आम्हाला विचारलं का शिवसेनेचा पाठवताना? या तृणमूल काँग्रेस दिसते का तुम्हाला? या समाजवादी पार्टीत दिसते का तुम्हाला? यात आर जे डी दिसते का तुम्हाला? मग सर्वपक्षीय शिष्टमंडळ जातंय हे तुम्ही कोणत्या आधारावर सांगता? शिवसेनेचे लोकसभेत नऊ सदस्य आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटापेक्षा आणि शरद पवारांच्या गटापेक्षा आमचा एक सदस्य तरी जास्त आहे. लोकसभेतल्या आमच्या सदस्याला पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का? खरं म्हणजे शिष्टमंडळाचं एका शिष्टमंडळाचं ने नेतृत्व करायची संधी आम्हाला मिळायला पाहिजे. याची हे वराड पाठवायची सरकारी खर्चाने तशी गरज नव्हती. हे वराड निघालेलं आहे कुठे युरोपला, कुठे आफ्रिकेला, काय करणार जाऊन? परदेशामध्ये आपल्या वकिलाती आहेत ना, हाय कमिशनर आहेत ना, उगाच आपलं. याचा तुम्हाला कळत नाही, तुम्ही काश्मीर प्रश्नाचं आंतरराष्ट्रीयकरण करताय.
प्रथमतः असे कोणते जे आठ लोक आहेत ते पाहूया आपण. भाजपचे दोन आहेत, रविशंकर प्रसाद आणि बैजयंत पांडा. काँग्रेसचे shashi tharur, जेडीयूचे संजय झा, द्रमुकचे कनिमोळी, राष्ट्रवादी शरद पवार गटांचे supriya sule आणि शिवसेना शिंदे गटांचे श्रीकांत शिंदे आणि भाजपचे रविशंकर प्रसाद आणि बैजयंत पांडा यांच्यासोबत त्यांच्या टीममध्ये ओवैसी हे असणार आहेत. ओवैसी म्हणजे एम I एमचे पक्षप्रमुख.
ह्या आठ जणांची टीम आहे. यावरती राऊतांना वाटतं की हे शिष्टमंडळ पाठवायची काय गरज होती? काय गरज नव्हती. कारण काय, त्यामध्ये यांना घेतलं नाही म्हणून हे पाठवायची काही गरज नव्हती. काही दिवसापूर्वी हे म्हणायचे की जाऊन तुम्ही सगळ्यांना सांगा, आता ते म्हणतात की पाठवायची काही गरज नाही. आता नंतर ते परत म्हणतात की आम्हाला विचारलं नाही किंवा आमची कोणी विचारणा केली नाही, तिकडं आमची याची इच्छा होती पण आम्हाला कोणी विचारलं नाही. काय विचारलं नाही? तुम्ही आम्हाला विचारायला पाहिजे होतं ना की तुम्ही पण तुमचा एक माणूस पाठवून द्या, आमचे नऊ खासदार आहेत. पण राऊतांच्या पक्षाला कोणीच विचारलं नाही. कारण काय बघा, ज्या पक्षाला विचारलं नाहीत ना त्यामध्ये समाजवादी पार्टी आहे, आर जे डी आहे, तृणमूल काँग्रेस आहे आणि शिवसेना uddhav thakare गट आहे. ह्या चार लोकांना काय विचारलं नाही तुम्हाला माहिती आहे का? कारण ह्याचं कारण आहे, कारण या लोकांच्या भूमिका ह्या नेहमी opration sindoorच्या ऑपोजिट होत्या. ह्या लोकांनी पहलगाम हल्ल्यावरती प्रश्नचिन्ह उभा केले. ह्या लोकांना त्या सव्वीस लोकांचा मृत्यू दिसला नाही, ह्या लोकांना त्यामधील एकांचा मृत्यू दिसला, म्हणून त्यांनी एकामुळं त्या सव्वीस जणांचा या ठिकाणी विरोध केला. यांना त्यामुळं नाही घेतलं कारण भारतातील मुस्लिम म्हणतोय त्या ठिकाणी धर्म विचारून मारलंय, पण हे लोक म्हणायचे की आतंकवाद्याला धर्म नसतो. म्हणून ह्या सगळ्या कारणानं ह्यांचे देशविरोधी नक्ष दहशतवादी पोषक धोरणं आहेत, यामुळं या लोकांना ढोंकुनी बघितलं नाही. पण जे आता हे लोक आहेत ह्या लोकांनी राष्ट्र प्रथम, भारत प्रथम, देश सर्वोपरी ही गोष्ट, ही संकल्पना समोर घेऊन जी भूमिका मांडली होती त्यामुळे ह्या लोकांना तो मान मिळाला आहे. त्यामध्ये यामध्ये सगळ्यात वादग्रस्त नाव असेल ते म्हणजे asdudiin owisi. आता ओवैसीचं नाव यामध्ये येणं म्हणजे सगळ्याला शॉक होईल, कारण आतापर्यंत ह्या माणसानं भाजपच्या विरोधामध्ये हिंदूंच्या ऑपोजिशनला हे यांचं वक्तव्य होते, दहा मिनिटामध्ये संपवणारे हे asdudiin owisi. पण यांची जे स्टँड आहे, जी भूमिका आहे, ही अशा परिस्थितीमध्ये भारताच्या बाजूनं हे भक्कमपणे आणि कणखर ताठ मानेने हे ते भारताची त्यांनी बाजू मांडली. आणि त्या व्यक्तीनं आपल्या सभेतनं भारत माता की जय हे कधी न बोलणारे हे लोक त्या ठिकाणी भारत माता की जय म्हणून आपल्या सैन्याचं मनोबल वाढत होते आणि सरकारच्या प्रत्येक बाबतीमध्ये त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे हेच लोक उभे होते. त्यामध्ये shashi tharur काँग्रेसचे एक नेते, त्यांनी ही भूमिका हे कणखर मांडली. अहो, राजकीय अस्तित्व आपलं नंतर आहे, हे पक्ष सत्ता ही नंतर आहे, देश असेल तर ह्या गोष्टी आहेत. आपण विरोधक आहोत, आपल्याला एकमेकांचा विरोध आहे, विचार विचारधारा वेगळे, ही आपलं इंटरनल गोष्ट आहे. पण ज्यावेळेस देशाला आपली गरज असते त्यावेळेस आपण भारतीय आहोत आणि सर्व तिरंग्याच्या समोर एक आहोत, ही भावना ह्या आठ लोकांना म्हणजे या आठ लोकांना होती म्हणून त्यांच्या माणसामध्ये समावेश केला. पण तुम्ही केलं काय? संजय राऊत यांनी नेहमी हे सरकारच्या विरोधामध्ये बोलणं, बयान करणं, धर्माविषयी बोलणं, या गोष्टी केल्यात. उलट त्याबरोबरच जे काही ते आर जे डीवाले आहेत, समाजवादी आहेत, हे सगळे एका माळाचे मणी आहेत. जे हे चार आहेत ना पक्षवाले, समाजवादी, आर जे डी, तृणमूल आणि शिवसेना, ह्या लोकांनी नेहमी बाजू हे त्याचे लावून धरले, कारण जे सत्य समोर आहे हे सत्य यांनी मानलंच नाही. मग या लोकांना त्यामध्ये समाविष्ट काय करायचं? कारण ते भूमिका आपल्या भारतामध्ये राहून भारताची मांडू शकत नाहीत, ते बाहेर जाऊन काय खाक मांडणार का? तिथं हा एक मोठा प्रश्न होता. आणि जे काही टीम आहे ही टीम एक परफेक्ट टीम आहे आणि ही टीम ही देशभक्ती असणारी टीम आहे. ही टीम ही भारताच्या पाठीमागं खंबीर उभा राहणारी आहे. पहलगामच्या हल्ल्यावरती, opration sindoorवरती कधी uddhav thakare बोललेत का स्पष्टपणे? ते आत्ता बोलत आहेत कालपासून. मग तुम्ही अपेक्षा कसली करताय हा एक मोठा प्रश्न आहे तो. असो, पण ही शिष्टमंडळ जगामध्ये भारताची बाजू मांडण्याकरता, ऑपरेशन सिंदूरची बाजू मांडण्याकरता हे जात आहे. याच्या माध्यमातून रिझल्ट येईल, रिझल्ट हा पॉझिटिव्ह असणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीमधून जे गुरफटपणा, जे काही पोटात फुटकळ झाली ते राऊतांच्या पक्षांना, राऊतांना ही झालेली आहे. आणि ते थोडीशी काँग्रेसला झालेली आहे, पण काँग्रेसचं काय, त्यात त्यांचा माणूस घेतला आहे आणि एकच एकमेव माणूस हा देशभक्त निघाला आहे. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये वडेट्टीवार जे बोलले होते की आतंकवादी भारतामध्ये येऊन त्यांना मारण्यापर्यंत त्यांना धर्म विचारावं हे पॉसिबल गोष्ट आहे का, असे बोलणारे लोक आपले आहेत. असो, विषय वेगळा आहे तो, पण या कारणामुळं हे आठ लोक भारताबाहेर आपली बाजू मांडायला पाठवत आहे शासन. पण यामध्ये सुद्धा पोट दुखणं हे साहजिकच आहे. आता यांच्या पोटदुखीवर तुमच्याकडे काय औषध आहे खाली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.